नमस्कार, मी Prashant Desai, Sumitomo chemical India limited प्रतिनिधी, नांदेड जिल्हा. आज आपण मरवाळी गावात आलेलो आहे, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. या ठिकाणी आपण तूर या क्रॉपवर आपण विद्युत 7 ml आणि ओरमी 30 mlचा डेमो आपण 15 दिवसाखाली घेतला होता. तर आज आपण या प्लॉटवर निरीक्षणासाठी आलेलो आहेत. आपल्यासोबत आहेत शेतकरी बंधू आपले. नमस्कार, आपलं परिचय?
नमस्कार. नामदेव बापूराव लोहकरे.
नामदेव बापूराव लोकरे. बरं, आपला मोबाईल नंबर?
9890826725.
15 दिवसाखाली आपण या तुमच्या तूर पिकावर विद्युत 7 ml आणि ओरमी 30 ml ना स्प्रे घेतला होता, बरोबर आहे?
हो. हो.
तर आता 15 दिवसानंतर मारलेल्या ओळीमध्ये आणि न मारलेल्या ओळीमध्ये काय फरक दिसतोय तुम्हाला? या ठिकाणी बघा, आता हे जर झाड घेतलं तर हे कोणतंही झाड घ्या, तर यामध्ये काय तुम्हाला फरक वाटतो?
फरक आहे. थोडं फांद्या जास्त आहेत.
फांद्या जास्त आहेत.
हं.
बरं, किती फांद्या आहेत ते आता एका झाडाला जर आपण बघितलं तर आपण या ठिकाणी एका झाडाची एक फांदी घेऊया, बरोबर आहे.
हं.
तर यामध्ये आपण फांद्या मोजून दाखवतो तुम्हाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 आणि हे एक 18, 18 फांद्या आहेत, बरोबर आहे सर. त्याचबरोबर प्रत्येक फांदीला सुद्धा उपफांद्या आहेत, म्हणजे प्रत्येक फांदीला या ठिकाणी बघू शकता आपण ही छोट्या छोट्या उपफांद्या आहेत. आता ह्या छोट्या छोट्या उपफांद्या मोठ्या होऊन त्यालासुद्धा फुलधारणा फळधारणा सेटिंग चांगल्या प्रकारे होणार आहे.
फुल.
अशा पद्धतीनं हा फवारलेला प्लॉट आहे. आणि न फवारलेला इकडे जर प्लॉट आपण बघितला तर या ठिकाणी हा प्लॉट घ्या. हा हे जर झाड घेतलं तर हे आंतरकांड जास्त आहे. त्याचबरोबर ह्याच्या फांद्या जर मोजल्या आपण 1, 2, 3, 4, 5 आणि 6, 6 फांद्या आहेत. ह्याला उपफांद्या 1, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. म्हणजे उपफांद्या धरून इथं आपण ज्या प्लॉटमध्ये फवारलेलं नाही तिथं 16 आहेत आणि ज्या प्लॉटमध्ये फवारलेलं आहे तिथं जवळपास 30 फांद्या आहेत उपफांद्या धरून.
हं.
म्हणजे याचा अर्थ काय, 30 फांद्याला जर आपण 10 हे फुलं पकडली तर एका तुमच्या फांदीचं झाले तुमचं 300 फुलं, 300 फुलाचं कन्व्हर्जन फळामध्ये होईल.
हं.
आणि ज्या ठिकाणी तिकडं मारलेलं नाही तिथं 15, 15 म्हणजे 150, म्हणजे डबलचा फरक दिसतोय तुम्हाला, बरोबर आहे.
हं.
तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगचाल जे आता व्हिडिओ बघत असतील त्यांना?
हे औषधं मारल्यामुळं थोडं उत्पन्नात वाढ होते.
बरं, म्हणजे हे मारलं पाहिजे.
मारलं पाहिजे.
ओके, धन्यवाद.